नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Suryakant Shewale Achiever Medical Counselling सेंटरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी एक गुड न्यूज त्या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे. ती गुड न्यूज अशी आहे की महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी काही नव्यानं जे काही BMS college येत आहेत ते कॉलेजेस राऊंड 2मध्ये पार्टिसिपेट करणार आहेत, भाग घेणार आहेत. तीही गुड न्यूज आहे. आणि त्याचप्रमाणे हे कॉलेज ऑल इंडियामध्ये येतील का याविषयी आपण सविस्तर चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्याही विद्यार्थ्यांना आमच्याकडे काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल अशा विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडं प्लॅन काही उपलब्ध आहेत. त्या प्लॅनप्रमाणे ज्या प्लॅनची तुम्हाला गरज असेल तो प्लॅन तुम्ही आमच्याकडे जॉईन करू शकतात. ओके विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तुम्हाला जर आमच्याकडे ऑफलाईन काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल त्यासाठी 7000 एवढी फीस आहे आणि ऑनलाईन काउन्सिलिंगसाठी मात्र फक्त 5000 एवढी त्या ठिकाणी फीस असणार आहे. बरेचसे विद्यार्थी म्हणतात, सर आम्हाला फक्त एका राऊंडसाठी गायडन्स पाहिजे आहे, त्यासाठी 700 रुपये फीस आहे. आणि जर तुम्हाला आमचा पेड WhatsApp group join करायचा असेल त्यासाठी 1000 फीस आहे. आणि जर तुम्हाला BMS, BHMS किंवा MBBS किंवा BDS कोणत्याही कोर्सची जर तुम्हाला प्रेफरन्स लिस्ट तुम्हाला त्या ठिकाणी पाहिजे असेल त्यासाठी 500 रुपये एवढी फीस आहे. आणि या 5 प्लॅनपैकी कोणताही प्लॅन जर तुम्हाला जॉईन करायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी 9529297016 या नंबरवर त्या ठिकाणी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा या ठिकाणी जनरल नंबर आहे, एन्क्वायरीसाठी नंबर आहे. बऱ्याच वेळेस हा जर नंबर लागला नाही तर तुम्ही त्या ठिकाणी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, जेही विद्यार्थी आमच्याकडे जॉईन असेल, आमच्याकडे जॉईन झाल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी पेड विद्यार्थ्यांसाठी एक वेगळा नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही त्या ठिकाणी नंतर संपर्क करायचा आहे. तो नंबर मात्र एनी टाईम त्या ठिकाणी चालू असेल. हा नंबर त्या ठिकाणी चालू असेलच असं नाही, कारण बऱ्याच वेळेस काय होतं की त्या ठिकाणी पॅरेंट्स समोर असतात किंवा विद्यार्थ्यांचा कॉल चालू असतो किंवा पॅरेंट्स त्या ठिकाणी भेटायला आलेले असतात किंवा विद्यार्थी भेटायला आलेले असतात. अशा वेळी काय होतं आहे की बऱ्याच वेळेस जे काही अननोन नंबर आहे, ज्या विद्यार्थ्यांना आमच्याकडे काउन्सिलिंग जॉईन करायचे आहे अशा विद्यार्थ्यांशी आम्ही बोलू शकत नाही, कारण पॅरेंट्स समोर बसलेले असतात. अशा वेळेस कुठंतरी अननोन नंबर त्या ठिकाणी इग्नोर होतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जर हा नंबर लागला नाही तर तुम्ही त्या ठिकाणी आमच्याशी या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. आणि तुम्हाला जो काही प्लॅन पाहिजे आहे, तुम्हाला ग्रुप जॉईन करायचा आहे की काउन्सिलिंग जॉईन करायचे आहे, तो प्लॅन तुम्ही त्या ठिकाणी सांगायचा आहे. तुम्हाला QR code send करण्यात येईल आणि त्यावर पेमेंट झाल्यानंतर तुम्ही याच नंबरवर स्क्रीनशॉट टाकायचा आहे. त्यानंतर लगेचच तुम्हाला आमच्या टीममार्फत जो काही पेड ग्रुप आहे त्या ग्रुपला त्या ठिकाणी जॉईन करण्यात येईल. काउन्सिलिंग जॉईन केलेली असेल, ऑफलाईन असेल किंवा ऑनलाईन असेल तर त्या ग्रुपवर तुम्हाला जॉईन करण्यात येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नक्कीच काउन्सिलिंगसाठी किंवा या हे जे काही प्लॅन्स दिलेले आहेत याबद्दल नक्कीच विचार करू शकता. तर ते कोणते कॉलेजेस आहे जे सेकंड राऊंडमध्ये येणार आहेत ते कॉलेजेस आपण या ठिकाणी बघूयात. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, First time affiliation granted for following colleges for academic year 2025-26. 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी, अकॅडमिक इयरसाठी या कॉलेजला परमिशन त्या ठिकाणी महाराष्ट्र युनिव्हर्सिटी नाशिककडून देण्यात आलेली आहे. हे कॉलेजेस त्या ठिकाणी दुसऱ्या राऊंडमध्ये भाग घेणार आहेत. पहिलं कॉलेज आहे 100 इंटेक कॅपॅसिटी असणारं डॉक्टर प्रफुल्ल पाटील, परभणी. त्याच्यानंतर शोभाबाबर आयुर्वेद कॉलेज, 60 इंटेक कॅपॅसिटी असणारं सांगली जिल्ह्यातील कॉलेज आहे. त्याच्यानंतर 3 नंबरचं कॉलेज आहे श्री समर्थ आयुर्वेद मेडिकल कॉलेज, तालुका बालापूर, अकोला जिल्ह्यातील हे कॉलेज आहे. 100 इंटेक कॅपॅसिटीचं हे कॉलेज आहे. त्याच्यानंतर चौथं कॉलेज आहे डॉक्टर विखे पाटील यांचं, अहिल्यानगर जिल्ह्यातील हे कॉलेज असणार आहे. 100 सीटचं हे कॉलेज आहे. त्याच्यानंतर पाचव्या नंबरचं कॉलेज आहे डॉक्टर NJ Paulbuddhe Ayurveda college, Ahilyanagar. अहिल्यानगरमधील हे कॉलेज आहे. 100 सीटचं हे कॉलेज आहे. त्याच्यानंतर वाशिम जिल्ह्यामध्ये एक नव्यानं कॉलेज चालू होत आहे, तक्षशिला आयुर्वेद कॉलेज अँड हॉस्पिटल. वाशिम जिल्ह्यामधील हे कॉलेज आहे आणि या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी आहे 60. त्याच्यानंतर नवीन एक कॉलेज आहे नागपूर जिल्ह्यामधील शिवप्रिया आयुर्वेद college hospital and research centre, survey number 100, Kamleshwar तालुक्यामधील नागपूर या जिल्ह्यातील हे कॉलेज आहे. 60 इंटेक कॅपॅसिटी असणारं हे कॉलेज आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे असे सात कॉलेजेस आहे ज्या कॉलेजेसला महाराष्ट्र युनिव्हर्सिटीनं परमिशन दिलेली आहे आणि त्या कारणामुळं हे जे कॉलेजेस आहे हे त्या ठिकाणी दुसऱ्या राऊंडमध्ये त्या ठिकाणी भाग घेणार आहेत, दुसऱ्या फेरीमध्ये भाग घेतील आणि कुठंतरी जो काही वाढलेला कट ऑफ आहे स्टेट कोटा किंवा ऑल इंडिया कोटाचा, तो कुठंतरी कमी होण्यास त्या ठिकाणी या कॉलेजमुळे मदत होईल. त्याचप्रमाणे ही एक तुमच्यासाठी आनंदाची बाब आहे. त्याचप्रमाणे अजून एक तुमच्यासाठी एक आनंदाची बाब आहे, ती अशी आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये पहिल्या राऊंडमध्ये जे काही 104 BMSचे कॉलेजेस होते, महाराष्ट्रामधील प्रायव्हेट BMS colleges होते, किती? 104 2024मध्ये. त्यापैकी फक्त 97 कॉलेजला त्या ठिकाणी भाग घेतलेला होता. बाकीच्या कॉलेजला मात्र त्या ठिकाणी भाग घेतलेला नव्हता. तर विद्यार्थी मित्रांनो, जे काही जुने कॉलेजेस आहेत त्याच्यापैकी दोन कॉलेजेस आहेत ज्या कॉलेजेसला त्या ठिकाणी दुसऱ्या राऊंडसाठी परमिशन भेटलेले आहे. तर दुसऱ्या राऊंडमध्ये 97 कॉलेजेसमध्ये दोन कॉलेज ॲड होणार आहेत, जे की जुने कॉलेजेस आहे आणि 99 कॉलेजेस जुने, त्याचप्रमाणे सात नवीन कॉलेज, असे जवळपास त्या ठिकाणी 106 कॉलेजेस पहिल्या राऊंडमध्ये भाग घेतील. ओके. आणि होऊ शकतं सीट मॅट्रिक्स येईपर्यंत अजून नवीन कॉलेज असेल किंवा जुने कॉलेज असेल, त्या कॉलेजला मान्यता त्या ठिकाणी भेटू शकते आणि ते सुद्धा कॉलेज दुसऱ्या राऊंडमध्ये त्या ठिकाणी भाग घेतील. ही एक आनंदाची बाब तुमच्यासाठी असणार आहे. त्याचप्रमाणे गव्हर्नमेंट एडेड जे कॉलेजेस आहे, परत गव्हर्नमेंट कॉलेजेस, असे टोटल 22 कॉलेजेस त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहे. तर सहा कॉलेजेस आणि 14 कॉलेजेस म्हणजे जवळपास 20 कॉलेजेसला पहिल्या राऊंडमध्ये परमिशन त्या ठिकाणी भेटलेली होती. मात्र दोन असे कॉलेजेस होते जे त्या ठिकाणी दुसऱ्या, सॉरी, पहिल्या राऊंडमध्ये ॲबसेंट होते, त्या कॉलेजला परमिशन आलेली नव्हती. दोन्हीसुद्धा गव्हर्नमेंट एडेड कॉलेज होते. एक होतं अष्टांग आयुर्वेद कॉलेज पुणे आणि सेकंड होतं RT Akola Ayurveda college, जे की गव्हर्नमेंट एडेड कॉलेज आहे. त्यापैकी RT Akola जे कॉलेज आहे गव्हर्नमेंट एडेड कॉलेज, हे सुद्धा जुनं कॉलेज आहे. या कॉलेजच्या 75 जागा त्या ठिकाणी दुसऱ्या राऊंडमध्ये येणार आहेत. ही एक विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बाब असणार आहे. आणि अष्टांग आयुर्वेद कॉलेज पुणे याला अजूनही परमिशन त्या ठिकाणी आलेली नाही. विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या, जुनं कॉलेज असेल किंवा नवं कॉलेज असेल, सर्व कॉलेजला त्या ठिकाणी प्रत्येक वर्षी ॲडमिशनसाठी त्या ठिकाणी परमिशन घेणं गरजेचं असतं. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामधील जे काही जुने कॉलेजेस आहेत त्याच्यापैकी जे 9 कॉलेजेस आलेले नव्हते, तर 9पैकी त्याच्यामध्ये 2 एडेड कॉलेजेस होते आणि उरलेले 7 कॉलेजेस जे होते ते त्या ठिकाणी प्रायव्हेट कॉलेजेस होते. त्या 7 प्रायव्हेट कॉलेजपैकी 2 कॉलेजला दुसऱ्या राऊंडसाठी परमिशन आलेली आहे, मात्र अजूनही 5 कॉलेजला परमिशन आलेली नाही. त्याच्यानंतर 2 एडेड कॉलेजपैकी एका एडेड कॉलेजला परमिशन आलेली आहे, एका एडेड कॉलेजला अजूनही परमिशन आलेली नाही, जे की अष्टांग आयुर्वेद कॉलेज पुणे आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, यामुळं कुठंच नक्की तरी कट ऑफ जो आहे, वाढणारा कट ऑफ हा कमी त्या ठिकाणी निश्चितच होणार आहे. तर हे जे काही 7 कॉलेजेस आहे, हे 7 कॉलेज दुसऱ्या फेरीमध्ये भाग घेणार आहेत. ही एक आपल्यासाठी आनंदाची बाब आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. त्याचप्रमाणे आमच्याकडे जर तुम्हाला काउन्सिलिंग जॉईन करायची असेल तर आमच्याशी त्या ठिकाणी संपर्क साधू शकता. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.